आपल्याबरोबर या गावचे रहिवासी आहेत. तुमचं नाव काय?
अशोक दिघे.
दिघे साहेब, काय वाटतं की आगामी ज्या निवडणुका होणार आहेत, तुमच्या गावामधनं जिल्हा परिषद गटासाठी, पंचायत गटासाठी एक उमेदवार इच्छुक आहे आणि संदर्भात त्यांचं काम बी चालू आहे, परंतु या गावचे सुपुत्र माजी मंत्री जे आहेत बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून काही विकास कामं, महायुतीच्या विकास माध्यमातून कामं झाली का महाविकास आघाडीच्या माध्यमातून कामं?
आमच्या गावामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून कामं झाली आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच कामं होईल आमच्या गाव सारे.
नुकसान झाले किंवा काय असं काय वाटतं?
हो, मग आमच्या गावाचं बरंच नुकसान झालं आहे गावाला Sangamer हे राहत्याला जोडल्यामुळे.
हां, आणि आता जे राहत्याचे जे मंत्री तुमच्या गाव राहत्याचे आमदार तुमच्याकडे येतात का, किंवा त्यांचं काय काम आहे?
कामं काही नाही त्यांचे, काहीच कामं नाही इथं तशी नियमानं. फक्त काहीतरी थोडंफार काहीतरी करायचं आणि लोकांना नाद लावायचं फक्त, दुसरं काही नाही त्यांचं.
19-20 चालू
हां, उन्हीच फक्त काहीतरी दाखवायची त्यांना.
आहे.
हां,
मग जे माजी मंत्री आहेत बाळासाहेब थोरात यांचं पराभव होण्याचं कारण काय तुम्हाला असं वाटतं मनापासून?
काय ते आता लोकांनी काय हे झालं ना, लोकांचा हे झालं, लोकांनी हे केलं, लोक मतदान करताना आहे ना थोडी लोकांची ते चलबिचल करून दिली, काही ते जातीवाद हे करून दिला यांचा.
चलबिचल हां,
त्याच्यामुळे साहेबांचा पराभव व्हायलाच नव्हतं लागत. पूर्ण काही याच्यामध्ये EVM घोटाळा आहे त्याच्यामध्ये. हां, EVM घोटाळा आहे त्याच्यामध्ये.
EVM घोटाळा आहे. मग EVM घोटाळ्यामध्ये महाराष्ट्रामधनं आता सर्वच पक्षांनी त्याच्यावर काम चालू केलेलं आहे की त्याच्यामध्ये काहीतरी घडलं आहे, परंतु घडलं आहे त्यापेक्षा तुमच्या गावचे एक नेतृत्व जे राज्याचं काम करत होतं, राज्याचं नेतृत्व करत होतं, त्यांना हा पराभवाचा झटका जो बसला आहे, ह्याच्या पाठीमागचं जातीय द्वेषाचं किंवा हिंदुत्वाचं कार्ड खेळलं गेलं आहे का?
हा, जातीवाद म्हणजे त्यांच्यामध्ये भांडण, जात जातीमध्ये भांडणं लावून हे केलं तिथं ना.
आता 1.5 वर्ष झालं तुमच्या या ठिकाणचं, दीड नाही 1.25 वर्ष झालं इलेक्शन होऊन गेलं विधानसभेचं. इथले जे तुमचे आमदार, जे संगमनेरचे आमदार नाहीत, जे तुमचे राहत्याचे आमदार, यांनी काय काम केले का?
काही नाही, अजून काहीच नाही केलं ना काम. आल्यापासून काहीच काम नाही होईल, काहीच तसं काहीच नाही ना. फक्त आली याच्या याच्या टायमाला आली, पूरग्रस्त पाहणी केली, निघून गेली ती.
फक्त कर्ज ते शेतीचं कर्ज मंजूर करणार होते, शेती कर्ज मंजूर करणार होते, काय शेतकऱ्यांना निधी निर्माण करणार होते, काय वाटतं?
काही नाही, अजून काहीच आलं नाही तसं काहीच.
रस्ता नाही, विजेचे काय प्रॉब्लेम?
रस्त्याने विजेचे प्रॉब्लेम चालूच आहे आता. जाती वीज येते जाती झटके चालूच आहे तशी.
आणि दुधाचं जे अनुदान आहे ते भेटतंय का तुम्हाला?
शेतकऱ्यांना रात्रीची वीज आहे, दिवसा बाई. दुधाचं काही नाही, अनुदान नाही, काही नाही. आमच्या आता रिबीट दिलं आमच्या संघाने, साहेबांच्या याच्यामार्फत रिबीट चांगलं दिलं आम्हाला. 5 रुपये 45 पैसे रिबीट दिलं आम्हाला आमच्या DLला संस्थेला.
बरं, मग त्याचा वार्षिक त्याच्यामध्ये किती फरक पडला तुमच्या उलाढालीमध्ये?
मग 2-2.5 कोटी रुपये नुसते संघाचे आले, डेअरीचे संघाचे आमच्या गावामध्ये.
त्याचा डेव्हिडंट केला?
हा, डिव्हिडंड.
त्याचा डेव्हिडंट केला.
हां.
ओके. थोडक्यात या ठिकाणी आपण नागरिकांच्या जे काय मनातला जो आहे, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असं वाटतंय का की
साहेब हां, महाविकास आघाडीचंच येणार 100% पार.
ओके,
पार एक नंबर येणार. महाविकास आघाडीची आहे ना सीटच लागणार आहे आता. लोक फसले, लोक यांना मतदान करून फसले लोक आता.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद. आपल्याबरोबर या गावचे नागरिक आहेत. दादा, तू आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडीच्या बाबतीत जास्त जागा येतील का महायुतीच्या बाबतीत?
महाविकास आघाडीच्या बाबतीत.
तुमच्या तालुक्याचे माजी मंत्री ज्यांनी तुमच्या Sangamer तालुक्याला एक महाराष्ट्रामध्ये वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं, त्यांनी जे कामकाज केलं त्या कामकाजाबद्दल तुमचं मत काय?
समाधानी आहे आम्ही. त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. आमच्या गावामध्ये पण भरपूर निधी दिलेला आहे असं.
पण साहेबांचा बाळासाहेब थोरातांचा जो पराभव झाला आहे त्यामुळं काही गावामध्ये अजून बी लोक मानायला तयार नाहीत की त्यांचा पराभव झाला आहे, परंतु याच्या पाठीमागची कारणं काय असतील?
नाही, याच्या पाठीमागचे कारण असं काही नाही आहे का हे जे नवीन उमेदवार आहे हे असं निवडून येतील ही कोणालाही खात्री नव्हती. म्हणजे थोडक्यात हलक्यात घेतलं आणि थोडंसं अंतर्गत गटांच्या नाराजीच्या सूरमुळं साहेबांचं एक थोडंसं मताधिक्य घटलं, पण ते प्रमाणापेक्षा जास्त घटलं असं याच्यामुळे एक थोड्याशा कमी फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे.
सहकार क्षेत्रामध्ये साहेबांनी जे काही योगदान आहे तुमच्या तालुक्यामध्ये, कारण बाकीच्या तालुक्यांच्या बाबतीत, कारण राहत असेल, नाशिक शिर्डी असेल किंवा आम्ही ज्या आजूबाजूच्या तालुक्यात त्यांच्यापेक्षा या तालुक्यामध्ये शेतीच्या संदर्भात दूध उत्पादक असतील किंवा औद्योगिक क्षेत्राचा असेल किंवा सार्वजनिक क्षेत्रात सर्वच ठिकाणी ज्या साहेबांनी बांधलेल्या बिल्डिंग्ज आहेत किंवा काय, याच्या पाठीमागं एवढं मोठं नेटवर्क असताना बाकीच्या तालुक्यामध्ये विकास नाही, परंतु ह्या तालुक्यामध्ये असं वाटतं का तुम्हाला त्यांना पाडण्यासाठी षडयंत्र करण्यात आले?
नाही नाही.
ओके, हा विषय वेगळा आहे. तरी काय तुम्हाला काय वाटतं साहेबांच्या बाबतीत, काय वाटतं बोला अजून एक.
म्हणजे कधी
साहेबांचं कामकाज सांगा.
साहेबांचं कामकाज एकच नंबर आहे, सुंदर आहे. भविष्यात ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नगरपालिका असेल, याच्यामध्ये निश्चित महाविकास आघाडीचा झेंडा लागेल याची मला पूर्ण खात्री आहे.
धन्यवाद दादा, thank you very much.